तारीख 8 जून 2020 याच दिवशी दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत याची मॅनेजर दिशा सालियन हिचा गूढ मृत्यू झाला होता. पण आता या घटनेच्या जवळपास 5 वर्षांनंतर दिशा सालियन मृत्यू प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी या प्रकरणात ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे, सूरज पांचोली यांच्यावर आरोप केलेत. तसेच दिशावर सामूहिक बलात्कार करून नंतर तिची हत्या केल्याचा धक्कादायक दावा त्यांनी केलाय. या प्रकरणाबद्दल पहिली सुनावणी होणार होती, जी 2 एप्रिल 2025 म्हणजे आज मुंबई उच्च न्यायालयात पार पडली. आणि आजच्या सुनावणीमुळे पुन्हा एकदा सर्वांचंच लक्ष या घटनेकडे वेधलं गेलंय. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया दिशा सालियन सुनावणीत आज नेमकं काय घडलं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या सुनावणीत नेमकं काय घडलं जाणून घेण्यासाठी तुम्हाला या प्रकरणाची पार्श्वभूमी माहीत असायला हवी. दिशा सालियन ही दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर होती, जिचा 8 जून 2020 रोजी मुंबईतील मलाडच्या एका इमारतीच्या 14व्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला होता. सुरुवातीला या घटनेला आत्महत्या म्हणून पाहिलं गेलं. मुंबई पोलिसांनी तपास केला आणि त्यांचा असा निष्कर्ष होता की हा एक अपघात होता. पण या प्रकरणावर अनेक प्रश्न उपस्थित झाले. दिशाच्या मृत्यूनंतर अवघ्या काही दिवसांनी सुशांत सिंग राजपूत याचाही मृत्यू झाला. त्यामुळे दोन्ही घटनांमध्ये काही संबंध आहे का असा संशय व्यक्त होऊ लागला. सीबीआयने सुशांत प्रकरणाचा तपास केला आणि त्यात दिशाच्या मृत्यूचाही काही भाग तपासला गेला, पण तरीही दिशाचा मृत्यू कसा झाला हे उलगडलंच नाही. गेल्या 5 वर्षात हे प्रकरण अनेकदा चर्चेत आलं, पण दिशाचे वडील सतीश सालियान यांनी यावर्षी मार्च 2025 मध्ये मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली. त्यांनी दावा केला की दिशाची ही आत्महत्या नव्हती, तर तिच्यावर सामूहिक बलात्कार झाला आणि नंतर तिची हत्या करण्यात आली. या याचिकेत त्यांनी उद्धव ठाकरेंचे पुत्र आमदार आदित्य ठाकरे आणि इतर काही व्यक्तींच्या सहभागाचा आरोप केला. या गंभीर आरोपांमुळे हे प्रकरण पुन्हा एकदा राजकीय आणि सामाजिक चर्चेचा विषय बनलं. आज 2 एप्रिलला मुंबई उच्च न्यायालयात सतीश सालियान यांच्या याचिकेवर पहिली सुनावणी ठरली होती. या सुनावणीकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं, कारण यातून या प्रकरणाचा तपास नव्याने सुरू होणार का किंवा कोणती नवीन माहिती समोर येणार का हे ठरणार होतं. सतीश सालियान यांनी मागणी केली होती की या प्रकरणाचा तपास पुन्हा आणि स्वतंत्रपणे व्हावा, जेणेकरून खरं सत्य समोर येईल. आता महत्वाचा मुद्दा म्हणजे आज सुनावणीत नेमकं काय घडलं. आज सकाळी मुंबई उच्च न्यायालयात ही सुनावणी पार पडली. सतीश सालियान यांचे वकील आणि मुंबई पोलिसांचे प्रतिनिधी दोन्ही बाजूंनी उपस्थित होते. दिशाच्या मृत्यूसाठी आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप करण्यात आले. त्याचबरोबर जनहित याचिकेसह रीट फौजदारी याचिका जोडण्याची विनंती यावेळी करण्यात आली होती.
ऍडव्होकेट निलेश ओझा यांनी सुनावणीनंतर माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
देखिए, आज हमने जैसा कल पहले ही बताया था आप सब लोगों को, ये बेंच का ज्यूरिडिक्शन नहीं है ये केस का। तो आज वही हुआ, उन्होंने ऑर्डर पास किया है कि रजिस्ट्री को डायरेक्शन दिया कि ये मैटर को जस्टिस सारंग कोतवाल जी के बेंच पे रखा जाए, क्योंकि ऑफेंस अगेंस्ट वुमन का जो असाइनमेंट है जस्टिस कोतवाल साहब के बेंच के पास है, तो वहां असाइन होगा। वहां असाइन होने के बाद में अभी हमको दो ऑप्शन है, या तो हम उसी बेंच के पास चला सकते हैं हमारा prayer clause A tagging with PIL not press करके, या तो फिर उसको फिर से ट्रांसफर होगा वो बेंच चीफ जस्टिस के बेंच के
तो आप क्या सर, आप क्या ट्राई कर रहे हैं?
मतलब क्या प्रक्रिया फिर से पूरी की जाएगी इसी की?
It should go before the Chief Justice,
पास। देखिए, हमको ऐसा जरूरी नहीं कि चीफ जस्टिस साहब के पास में, हाँ, राशिद खान पठान साहब का पीआईएल है और अभी ये आ गया है, तो मोस्ट प्रोबेबली जाना चाहिए चीफ जस्टिस साहब के पास बेंच पे ही।
क्योंकि आपका मेन पीआईएल भी है राशिद खान के खिलाफ। हाँ।
तो हमारा प्रेयर तो वैसा ही है, लेकिन अभी देखते हैं, अभी उसमें नए दो डेवलपमेंट हुए हैं सर। एक पॉजिटिव डेवलपमेंट जैसा सरकार ने डिक्लेयर किया है कि सरकार का हमारे इसको समर्थन है कि हाँ, इनको अत्याचार हुआ है तो जो इनकी कंप्लेंट है उसका इन्वेस्टिगेशन होना चाहिए और जो भी है। और आज ही मेरी सरकारी वकीलों से भी, जो रिप्रेजेंट करने वाले उनसे भी डिस्कशन हुआ है कि उन्होंने कहा है कि हाँ, मतलब हमारा इनका खिलाफ में हमारा कोई ग्रीवेंस नहीं है, हम कोर्ट में यही सबमिशन दे रहे जो सरकार की भूमिका है, जो उन्होंने मिनिस्टर शंभूराजे देसाई ने सरकार का जो स्टैंड है कि हाँ, इनके डिमांड को हमारा समर्थन है कि हाँ, इसमें एफआईआर करके आगे इन्वेस्टिगेशन होना चाहिए और बाकी जो भी है।
तो सरकार ही क्यों नहीं अलग से कोई एसआईटी बना देती? पहले ही एसआईटी पे सरकार क्यों ठीकरा फोड़ रही है?
तो वो सरकार नहीं, वो सरकार को पूछिए।
अगर आप सपोर्ट की बात कर रहे हैं ना सर,
देखिए, तो सरकार को पूछिए। हाँ, नहीं, देखिए, सरकार हमको हमारे जो ये है, हमारी मांग सरकार ने कई मांगे मान ली है, तो अभी हम क्यों सरकार के खिलाफ में बात करें भाई?
बता साहब आप रहे हैं, आप पूछ रहे हैं जब हम सवाल तो सरकार से।
अरे, यही सरकार के वजह से हमको न्याय का चांस है। आप हमारे मुंह से ये बुलवाने का कोशिश मत कीजिए। देखिए, ये सरकार थी करके एसआईटी कॉन्स्टिट्यूट हुई, ये सरकार थी करके वो bogus inquiry report, closure report फरवरी 2021 का वो बोगस पोस्टमार्टम रिपोर्ट वो रिकॉल हुआ, इसी सरकार ने किया। तो एक मिनट कंप्लीट करने दीजिए। तो सरकार ने जब हेल्प किया है तो हम सरकार के खिलाफ क्यों बोलेंगे भाई? और यही सरकार ने घोषणा की है कि इनका गैंग रेप और मर्डर का कंप्लेंट का कॉग्निजेंस ले लिया गया है, वो एसआईटी को दे दिया जाएगा। हमारा सिर्फ टेक्निकल एक ही हमारा सरकार का जो चल रहा है कि भाई पहले क्राइम नंबर दीजिए, आपने एसआईटी का इंस्टीट्यूट की नो प्रॉब्लम, क्राइम नंबर दीजिए और पॉसिबल हुआ तो आप सीबीआई को इन्वेस्टिगेशन दीजिए। इसी पे हमारा डिस्कशन चल रहा है, बाकी सरकार का हमारा कोई ऐसा झगड़ा नहीं।
ऍडव्होकेट निलेश ओझा यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे पुढच्या सुनावणीत मुंबई पोलिसांचा तपास अहवाल, शवविच्छेदन अहवाल आणि इतर पुराव्यांची छाननी होईल. जर न्यायालयाला तपासात काही त्रुटी आढळल्या तर नव्याने तपासाचे आदेश दिले जाऊ शकतात.
यामुळे दिशा सालियन प्रकरणाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर हे प्रकरण आता नव्या खंडपीठाकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता सर्वांचंच लक्ष पुढील सुनावणीवर आहे, जिथे या प्रकरणाचं भवितव्य ठरणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.